एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे एकोणतीसशे बहुतेस सतरा अठरा दोन हजार एकवीस साडे सव्वासीशे पंचावन्नशे चौशे पंचावन्न ಸೋಳೆ ಸಾ

चोवीस सव्वा चोवीसशे पन्नास ऐंशी एकवीस बावीस चोवीस साडेसी साडेपाय पाच सव्वीसशे चौशे पन्नास सत्तावीसशे साडे चौदा चौसशे रुपये सत्तावीसशे रुपये

एकवीस बावीस बावीस साडे बावीस पावणे एकवीस सव्वास साडेतीस पावणे चोवीस साडे चोवीस पंचवीसशे पंचवीस पन्नास सव्वीसशे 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 पाच सव्वीसशे पन्नास साडे तेरा साडे चौरा साडे पंधरा सोळा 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 सतराशे पाच पंधरा पन्नास साडे अठराशे साडेशे पाच पंधरा पंधरा एकोणीसशे अठराशे एकोणीसशे एकोणवीसशे एकोणवीसशे एकवीस वीस साडे बावीस तेवीसशे साडे तेवीस चोने चोवीस साडे चोवीस रुपये पंचवीसशे एसपीकर एकवीस बावीस तीस साडे चोवीस पंचवीसशे पंचवीस एकवीस पन्नास एकवीसशे पाच पंधरा अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे पाच पंधरा पंचवीस अठ्ठावीस पन्नास बत्तीस पन्नास तीन हजार रुपये तीन हजार रुपये एम केस साडे पंचवीस रुपये साडेसात सत्तावीस साडे सत्तर अठ्ठावीसशे पन्नास पंधरा अठ्ठावीसशे पन्नास एकोणतीसशे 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 पाच पंधरा पंचवीस एकोणतीस पन्नास दोन एकवीस बावीस साडेचोवीस पंचवीसशे एकवीस साडे साडेस साडे बावीस साडे तीन चोवीस साडे चोवीस पंचवीसशे पाच पंधरा पंचवीस पंचवीस पन्नास पंचावन्न सव्वीसशे रुपये चव्वीसशे पाच पंधराशे पन्नास सत्तावीसशे रुपये एकवीस बावीस चोवीस साडे चौस पंचवीस साडे पंचावन्न सव्वीस साडेसव सत्तावीसशे पाच हा पंधरा पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अठ्ठावीसशे पंचावन्न डबल एका एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे पाच अरे अठ्ठावीसशे पाच हा पंधरा पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास

साडे चौसशे सत्तावीसशे पाच पंचवीस सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास दोन हजार एकवीस साडे बावीस साडेतीस चोवीसशे सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये यम करा एकवीस बावीस नव्या साडे चोवीस पंचवीसशे सव्वीसशे पाच हा पंधराशे पाच हा पंधराशे पन्नास एक पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सव्वीस साडे सत्तावीसशे रुपये अडीचशे पाच रुपये पंचवीस रुपये एकोणतीस करा एम के कर रे माने एकवीस बावीस तेवीस साडे चोवीस एकवीसशे पंचवीस पन्नास सव्वीसशे पाच हा पंधरा पंचवीस पन्नास पंच्याहत्तर पाच हा पंधरा पंचवीस सत्तावीस पन्नास अठ्ठावीस पाच दहा पंधरा पंचवीस पन्नास पंचावन्न पंचवीस पंचावन्नशे पाच दहा पंधरा पंचवीस पंचवीस पन्नास अडतीस रुपये तीन हजार एकवीस बावीसशे रुपये एकवीस बावीस साडे सव्वीस साडे सत्तावीस सत्तावीसशे पाच अठरा पंचवीसशे पन्नासशे बोलाय